मित्रमैत्रिणींनो नमस्कार. कुठलंही काम हाती घेतलं तर ते पूर्ण होत नसेल, वारंवार अपयश येत असेल किंवा ते काम सुरू होण्याआधीच बाधा येत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायची जबाबदारी मात्र तुमची. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनलवर आलेला कुठलाही व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. तर मित्रांनो, आपण कधी कधी एखादं काम हातात करायला घेत असतो तर कधी आपण अन म्हणजे काही वेळ पाहून हात काम हातात घेत नाही, मुहूर्त काढून काम हातात घेत नाही. काही अशी कामं असतात की जी आली की आपल्याला करावीच लागतात आणि मग अवेळी केलेली कामं ही पूर्ण होण्याची शक्यता, संभाव्यता ही खूपच कमी असते. त्यामुळे अवेळी जरी एखादं काम घेतलं तरी ते एकदम फलदायी पूर्ण करण्यासाठी आज मी तुम्हाला एक शाबरी मंत्र देणार आहे. एखादं महत्त्वाचं काम असतं आणि त्या कामामध्ये आपल्याला यश पाहिजे असतं, परंतु वारंवार त्याच्यामध्ये अपयशच येत असतं. तर हमखास यश मिळवण्यासाठी आज आपण हा शाबरी मंत्र पाहूया. कुठल्याही कठीण कामासाठी किंवा एखाद्या कामात आपल्याला नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट हवा असेल तर या मंत्राची साधना केली तर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट आणि यश तुमच्या पदरामध्ये पडणार आहे. तर तो मंत्र आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि त्याची साधना कशी करायची हे देखील आपण इथं बघणार आहोत. तर सुरुवातीला मी त्या मंत्राची साधना कशी करायची हे तुम्हाला आता सांगणार आहे. हा मंत्र माता कामाक्षा देवीचा मंत्र आहे आणि कुठल्याही कार्यसिद्धीसाठी हा मंत्र वापरला जातो. या मंत्राची साधना ही सोपीच आहे आणि कुठलंही काम सुरू करण्याच्या अगोदर ज्याच्यामध्ये आपल्याला यश हवं आहे ते काम सुरू करण्याच्या आधी एक विधी करायची आहे. ही विधी छोटीशीच आहे. तर एका वाटीमध्ये एक चमचाभर दही आणि चिमूटभर हळद घेऊन याचं मिश्रण तयार करायचं आहे आणि आपला उजवा हात यावर ठेवून आपल्याला कामाक्षा देवीच्या मातेचा तो जो जप आहे, जो मी तुम्हाला सांगणार आहे, त्याची एक माळ करायची आहे. म्हणजेच एकशे आठ वेळा तो जप तुम्हाला म्हणायचा आहे. आणि जप म्हणून झाल्यानंतर ते जे मिश्रण आहे त्याचा टीका तुम्हाला कपाळी लावायचा आहे आणि तुमच्या कार्यासाठी तुम्हाला जायचं आहे. असं केल्याने तुम्ही ज्या कामासाठी जाणार आहात किंवा जे काम तुम्ही हाती घेतलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला खात्रीशीर पद्धतीने यश येणार आहे, पॉझिटिव्ह तुमचं कार्य ते होणार आहे याची खात्री आहे. तर अशा पद्धतीनं या मंत्राची साधना ही सोपी आहे आणि मंत्र देखील सोपा आहे. तर तुम्हाला आता मी तो मंत्र सांगत आहे, तुम्ही लक्ष देऊन तो मंत्र ऐकायचा आहे. सद्गुरु ने यह मंत्र सिखाया, हींग का सच्चा अर्थ बताया, रीम का महिमा अपरंपार, जप करे चले ह्रीम सतबार. पथके झूलने शटफूल जो प्रतिकूल बने अनुकूल. ओम नमो कामाक्षा ह्रीम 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 फट स्वाहा. तर हा जो कामाक्षा देवीचा मंत्र आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि या कामाक्षा देवीच्या मंत्राचा अनुभव तुम्ही विधिवत साधना घेऊन करून घेऊ शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या मंत्रासोबत, या माहितीसोबत आपण इथेच थांबत आहोत आणि पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात नवीन माहितीसोबत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.